भाऊ, रक्षाबंधनासाठी काहीतरी खास हवंच ना? रॉयल आउटफिट्स मध्ये जबरदस्त कलेक्शन आलंय. हो ना, हो ना. बघ, ही ब्रँडेड जीन्स आणि ही पुमाची टी शर्ट. स्टाईल एकदम टॉप क्लास. शर्ट पण एक नंबर आहे आणि रेट पण एकदम भारी आहेत. कॉलेज पासून फॅमिली गिफ्ट पर्यंत सगळं मिळेल इथे.
रॉयल आउटफिट स्कॅन, येस बँकेसमोर, सिन्नर. या, नक्की भेट द्या.
भारतीय जनता पार्टी सिन्नरच्या वतीने सिन्नर शहर मंडळ अध्यक्ष सजन सांगळे यांच्या पुढाकारातून व नाशिक जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांच्या प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 26 जुलै रोजी सकाळी 11 वाजता भाजपा सिन्नर संपर्क कार्यालय येथे जम्बो शहर कार्यकारिणीची घोषणा करण्यात आली व नवनियुक्त पदाधिकारी भाजपाच्या ज्येष्ठ पदाधिकारी यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. तत्पूर्वी शेकडोंच्या संख्येने उपस्थित कार्यकर्त्यांना भाजपा पक्ष सिन्नर शहरात कसा वाढवावा याबाबत मोलाचे मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी भाजपाचे तालुका प्रभारी जयंत बाबू आव्हाड, ज्येष्ठ नेते बाळासाहेब हांडे सर, राज्य परिषद सदस्या सविता कोठुरकर, ज्ञानेश्वर कुराडे, शरद कासार, मीरा सानप यांच्या उपस्थितीत उपाध्यक्ष योगेश सानप, अतुल गुजराती, संतोष चव्हाण, रुपाली काळे, सरचिटणीस पोपटराव पगार, रामचंद्र रोडे, चिटणीस सतीश सानप, विनायक कदम, दर्शन भालेराव, गणेश क्षीरसागर, विशाल चकोर, कोषाध्यक्ष सुभाष सहाने, महिला मोर्चा अध्यक्ष देवयानी वाघ, युवा मोर्चा अध्यक्ष वेदांत काळे, ओबीसी मोर्चा अध्यक्ष गोपाल भराडे, डॉक्टर सचिन गायकवाड, कायदा आघाडी शिवाजी नवले, आध्यात्मिक अध्यक्ष दत्तात्रय आचार्य, माजी सैनिक अध्यक्ष बाळासाहेब बोडके, क्रीडा सेल अध्यक्ष बाळू कराड, भटका विमुक्त आघाडी नाना बाबू बाबर, किसान मोर्चा अध्यक्ष किशोर शेळके, उत्तर प्रदेश प्रकोष्ठ अध्यक्ष जयनारायण सिंग, दक्षिण भारतीय सेल शायनी अर्कल अशी जम्बो कार्यकारिणीची निवड करण्यात आली. शहर अध्यक्ष सजन सांगळे यांनी कार्यकर्त्यांना पद हे शोभेचं नसून आपण त्या पदाला न्याय द्यावा, भारतीय जनता पार्टीचे काम अतिशय जोमाने करून आपलं पण नावलौकिक करून घ्यावा असे सांगितले. भारतीय जनता पार्टीत सच्चा कार्यकर्त्याला न्याय मिळाल्याशिवाय राहत नाही, कारण देशांमध्ये अशी एकच पार्टी आहे त्यांचा साधा कार्यकर्ता एक देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकतो. येथे घराणेशाही नाहीये, तुमची पावती कामातून द्या, पक्ष तुमचा विचार केल्याशिवाय राहणार नाही असे मत जिल्हाध्यक्ष सुनील बच्छाव यांनी मांडले. त्यानुसार सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी यांनी वचन दिले की आम्ही आमचे काम प्रामाणिकपणे पार पाडू. यावेळी अनेकांनी त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आज सिन्नर शहर मंडलाची कार्यकारिणी घोषित झाली. मी भारतीय जनता पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने सर्व नवनिर्वाचित नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो. सिन्नरचे सन्माननीय मंडलाध्यक्ष सजनजी सांगळे यांच्या नेतृत्वामध्ये, यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यकारिणी काम करेल आणि आगामी काळातील जी काही स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे, नगरपालिकेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकेल असा विश्वास व्यक्त करतो. या देशाचं आपलं नेतृत्व माननीय मोदीजी केंद्र सरकारमध्ये भक्कमपणे काम करतायत. माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये विकसित महाराष्ट्राची संकल्पना घेऊन माननीय देवेंद्रजी काम करतायत. आज या देशातील तरुण असतील, महिला असेल, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, वंचित घटक असतील, या सर्व घटकांसाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार काम करतंय. आज खऱ्या अर्थाने ज्या पद्धतीने सर्व टीम सिन्नर शहराची तयार झालेली आहे, त्या टीम नक्कीच भारतीय जनता पार्टीचं काम पुढे नेईल असा मला ठाम विश्वास आहे. मी पुन्हा एकदा सर्व नवनियुक्त जे काही पदाधिकारी आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा देतो.
आज सिन्नर शहराची नियुक्ती करण्यात आली आणि सर्व पदाधिकाऱ्यांना मी माझ्या मनापासून शुभेच्छा देते. पुढील वाटचालीस त्यांना खूप खूप शुभेच्छा.
आज सिन्नर शहराची कार्यकारिणी आपले सिन्नर शहराचे शहर अध्यक्ष सजनजी सांगळे यांच्या नेतृत्वाखाली आणि आपल्या जिल्ह्याचे सर्वांचे लाडके आणि आदरणीय सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाध्यक्ष श्री सुनीलजी बच्छाव सर यांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली आणि सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांच्या उपस्थितीमध्ये सर्वांची जाहीर झालेली आहे. सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना माझ्याकडून, माझ्या परिवाराकडून आणि भारतीय जनता पार्टीकडून सर्वांचे अभिनंदन करते आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते.
भारतीय जनता पार्टीच्या वतीने आज नवनियुक्त जे कार्यकारिणी आज सादर केली आणि आपले जिल्ह्याचे लाडके अध्यक्ष आणि कार्यतत्पर कायम बोलवलं तर ते एका हाकेवर येतात. जसं ते काम करतात तसंच या नवीन कार्यकारिणीने काम करावं अशी मी आशा बाळगतो आणि असंच काम भारतीय जनता पार्टी ही घराघरात परत गेलेलीच आहेच, सगळ्या गेली पाहिजे अशी मी आशा धरतो आणि दोन शब्द थांबवतो.
जिल्हाध्यक्ष बच्छाव सर यांच्या उपस्थितीत आणि त्यांच्याच हस्ते सिन्नर शहरातल्या वेगवेगळ्या युवकांना आणि महिलांना आज पदं जाहीर करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे सिन्नर शहराच्या वतीने या सर्व कार्यकर्त्यांना आज वेगवेगळ्या पदांवर रुजू होण्याची संधी मिळाली. शहर मंडळाचे अध्यक्ष सज्जन सांगळे यांच्या उपस्थितीत आणि अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. मला खात्री आहे की ज्या ज्या युवकांना युवतींना वेगवेगळ्या पदांवर रुजू केलेलं आहे हे सर्व युवक त्या पदांना न्याय देतील, भारतीय जनता पार्टीचा लौकिक घरोघरी पोहोचवतील आणि सिन्नर शहरामध्ये भारतीय जनता पार्टी अधिक बळकट करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतील. या सर्वांना मी मनापासून त्यांचे अभिनंदन करतो, त्यांचे कौतुक करतो आणि त्यांच्या भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो.
आपल्या युवा मोर्चाची कार्यकारिणी ही घोषित करण्यात आली. आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना ही जबाबदारी देण्यात आली की युवा मोर्चाचं कार्य सिन्नर शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वाढवायचं.
तर आमचं एवढंच ध्येय असेल की शहराच्या प्रत्येक कोपऱ्या कोपऱ्यात, प्रत्येक गल्लीत युवा मोर्चाचे कार्यकर्ते असतील व कार्यकारिणी असेल, या क्षणाला देखील सिन्नर शहरामध्ये आपल्याकडे बलकटप्रमाणे कार्यकर्त्यांचं प्रमाण आहे, पण ते वाढवण्याचा पूर्ण प्रयत्न आम्ही वेदांत काळे हा नक्कीच करेल.
आज भारतीय जनता पार्टी सिन्नर येथे सिन्नर शहर मंडळ येथे कार्यकारिणी स्थापित करण्यात आली. माननीय सजनदादा सांगळे शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यावरून माननीय श्री सुनीलजी बच्छाव सर व हांडे सर, त्याचप्रमाणे जयंत बाबूजी आव्हाड, त्याचप्रमाणे ज्येष्ठ श्रेष्ठ सर्व नेते, महिला कार्यकर्त्या, पदाधिकारी व कार्यकर्ते, तसेच युवा नेते वेदांत याने युवा नेते एवढं संघटन वाढवून आज सगळे कार्यकर्ते जमवून आपण सगळ्या नवीन कार्यकर्त्यांना सगळ्या युवा मुलांना आपण इथे पदग्रहण करण्यासाठी आमंत्रित केलेलं होतं आणि ते देण्यात आलेलं आहे.
सन्माननीय बच्छाव सर सिन्नरमध्ये उपस्थित राहून त्यांच्या नेतृत्वाखाली आणि सजनभाऊ सांगळे आपले तालुकाध्यक्ष, सॉरी मंडळ अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली नवीन टीम तयार झालेली आहे. या सर्व टीमला मी माझ्या वतीने आणि सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. धन्यवाद.